हे गाईज, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आज करणार आहोत पोपटी. सो तुम्हाला दाखवते आज काय करतो बघा. हा बघा सोहम, हा बघा सोहम, हा प्रणव, हा शिवम आणि ही रोहिणी. सर्व तयारी झालेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. हे बघा, काय ते बसलेले आहेत सर्व. तयारी चालू आहे, मस्ती चालू आहे. चिकन मॅरिनेट.
अर्धा खाली टाक, अर्धा वर टाक.
अर्ध्यामध्ये टाकू थांब. बस बस बस, चिकन घे.
पसरव ना मंद ते नाही, अंडी टाक.
तीन टाक खाली, सहा आहेत ना.
पण ती धुवून घ्या. ए, धुतल्याशिवाय टाकू नका.
ए.
अरे मग फेस होतो ना.
ए, अंडा फुटला.
इकडे ये.
शिरणार.
मध्ये टाकला अंडीच्या नीट बापू.
शिजतो नको म्हणजे झाला.
त्याच्या वर पण नसतं काय?
काय वर पाला टाकायचा ना? हा.
वरती पाला टाकायचा परत. अंडी अंडी, परत चिकन टाकायचं आणि हे टाकायचं आणि वरती पाला.
टाकली आहेत ग.
टाक आता, हे शेंगा टाक.
हे टाक, शेंगा टाक, शेंगा
सगळं टाकू ना.
थोडा टाक.
हे शिवम, अंडी धुवून अंडा आता पूर्ण टाक. आता झालं, आता वरती पॅक करायचं.
सगळं टाकलं.
दोघं जण का करताय व्हिडिओ?
तर हरभरा पाहिजे होता.
हा, एडिट सॉन्ग.
मला काय माहित नाही, मी गेलो मार्केटला. इकडे घेऊन
हिला सांगितलेलं, ही येडी आहे,
ए, ते धुवा अंडी दे, तिसरा अंडा.
धुवून तर आण.
कागद पेटवतो.
पेटव.
Shut up.
फक्त कागद पेटवायला आली हा काही.
पेटला. येस.
हे काठी कुठे?
माझी फिलिंग दिली ना.
तिथे ना, तिथे टाका का? नको, तिथे टाकू नका.
मग तो पाला वरती नेतोय ना तुम्ही.
पालावर.
ची पोपटी तर झालेली आहे अर्धी, थोडीशीच व्हायची आहे. आता आम्ही कौल फ्राय करतोय, सो पुढे भेटूया. सो हे guys, बघा आम्ही आता कौल फ्राय करतोय.
ए रोहिणी, ठेव आता लवकर कर, चल.
हे बघू शकता तुम्ही, बघू शकता किती मेहनत करते बिचारी.
आज झोपणार आहे, तिला मांडीत लागेल.
ये बाळा, इकडे ये.
पिटली होऊन.
सो गाईज, बघू शकता तुम्ही, आमची पोटी झालेली आहे.
बांबू आहे तुझ्याकडे? तसं नाही, तसं नाही.
<laughs> शिवम बघतोय पण.
तेच बोललो फडका.
आता ह्याला काढाय.
हे पकड असं.
हे तसं नको.
घेऊन तू पाठी ना.
नाही, मला असं पाहिजे.
इकडे घे ना.
बाबा
हे पाणी आला.
हे तू टाक ना बंद.
हे बघ, हिला, हे बघ. हे बघ. हे बघ, ही काढायच्या अगोदर हिची घाणेरडी सवय.
आई, मी काय बोलली मगाशी? मला कशाला सांगायला लागलं, चटका लागलेला जोरात.
अंडा कुठे गेला? हे शिंग बघ. हे अगोदर शिंग तिला दे ना, तिला समजतं ना.
हा पीके मध्ये मध्ये करतोय.
बाळा, व्हिडिओ नंतर खाऊन घे.